नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर गणपतीच्या पहिल्या दिवशी आपण मोदक बनवतो, तर दुसरा दिवस सुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो. तो असतो म्हणजे उंदरबीचा दिवस, म्हणजे उंदरासाठी असतो. आणि त्या दिवशी उंदरासाठी त्याच्या आवडीचा पदार्थ बनवला जातो आणि आमच्या कोकणामध्ये तर त्याच्यासाठी kheer बनवली जाते आणि kheer असते ती तांदळाची. पण मी तांदळाची kheer बनवणार नाहीये, लापशीची kheer बनवणार आहे. तर आमच्याकडे सगळ्यांना लापशीची kheer आवडते, त्यामुळे आम्ही ती उंदरबे दिवशी लापशीची kheer बनवतो. तर आपण बघूया कशी बनवायची ते. तर हा लापशीचा रवा आहे, हा बघा, या वाटीने मी 1 वाटी हा लापशीचा रवा घेतलाय. तर इथे कुकर ठेवलाय. तर आता हा रवा भाजून घेऊया. तर इथे घालूया 2 चमचे तूप. तूप तापलंय, आता त्यामध्ये हा रवा घालून घेऊया. रवा घेण्याआधी मी त्याला चांगलं वेचून घेतलेलं आहे, चांगलं भाजून घ्यायचं. खरं म्हणजे आमच्याकडे ना कोकणात तांदळाची kheer बनवली जाते उंदरासाठी, पण आता नवीन पद्धतीनुसार अशी kheer बनवतात तांदळाची. पूर्वी काय असलं मिळत नव्हतं, त्यामुळे तांदळाची बनवायची आणि त्याच्या मागे एक कारण आहे. तर ही आता खिरीचा नैवेद्य उंदरासाठी दाखवतात आणि नंतर ते पान तसंच ठेवून देतात आजच्या दिवस, म्हणजे ज्या दिवशी उंदराचा दिवस आहे त्या दिवशी ते पान तसंच ठेवलं जातं झाकून आणि दुसऱ्या दिवशी मग ते शेतात पेरलं जातं. कारण उंदीर हा शेतीची नासधूस करत असतो, तर ते करू नये म्हणून त्याला ते अन्न दिलं जातं आणि ते सगळीकडे पेरलं जातं, असं करतात, म्हणून त्यासाठी ती kheer बनवतात. तर खिरीमध्ये मी बदाम सोलून घालणार आहे. तर तुम्ही भिजत घालून ठेवायचे, जर तुम्हाला लक्षात नाही राहिलं किंवा वेळ नसेल तर असं पाणी जरा उकळवायचं आणि त्यामध्ये 15 मिनिटं ठेवायचे की आपोआप असे सोलतात, असे पटकन सोलले जातात, जास्त वेळ लागत नाही. सोलून घातलं की काय होतं, जे साल असते ना ती खाताना तोंडात येत नाही, म्हणून शक्यतो खिरीमध्ये घालताना सोलूनच घालायचे बदाम. बदाम जर तुम्हाला पटकन सोलायचे असतील तर ही सोपी आयडिया आहे, अगदी पटकन सोलून होतात. तर हे बदाम यामध्ये घालूया आणि काजूगर घेतले आहेत आणि मनुका त्याही घालूया यामध्ये.
आणि याला आता असं परतून घेऊया थोडं. रवा चांगला भाजून झालाय. आता त्यामध्ये घालूया पाणी. तर ज्या वाटीने मी रवा घेतलाय त्या वाटीने 3 वाट्या पाणी घालायचं. आणि हे पाणी मी थंडच घालते आहे. खिरीसाठी थंड पाणी वापरलं तरी चालतं, कारण आपल्याला तो रवा चांगला शिजायला पाहिजे. आता याला झाकण लावून घेऊया आणि आता याला 3 शिट्ट्या करून घेऊया. कुकर थंड झाला आहे, आता उघडून बघूया. तर हे बघा, आपली लापशी चांगली शिजली आहे. तर थोडीशी मला पातळ बनवायची आहे kheer, तर त्यामध्ये घालण्यासाठी मी इथे पाणी उकळत ठेवलं आहे. आणि इकडे आता आपण गूळ आणि घालून घेऊया. ज्या वाटीने मी लापशी घेतली त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतला आहे आणि इथे अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. तर आता हे घालूया ह्याच्यामध्ये आणि हे खोबरंही त्यामध्ये घालूया. हे विळीवर किसून घेतलेलं खोबरं आहे. असं किसून घातलं की त्यामध्ये चांगलं मिक्स होतं ते. आणि त्यामध्ये हे 1 वाटी पाणी मी उकळायला ठेवलंय ते आता ओतूया. पाणी गरम उकळूनच घालायचं आता, कारण आता शिजलेली आहे, गरम आहे. चांगलं मिक्स करूया म्हणजे गूळ आतमध्ये चांगलं मिक्स होऊन जाईल. गूळ खोबरं घालून चांगली रटमट शिजू द्यायची kheer, म्हणजे सगळं व्यवस्थित शिजलं की चव छान लागते. गूळ नंतरच घालायचं. गूळ घातलं ना तर ती हवी तशी शिजत नाही. kheer बनवायची असेल तर गूळ नंतर घालायचं. आणि तुम्हाला सुका जर रवा म्हणजे लापशी बनवायची असेल तर गूळ लगेच घातलं त्यावर तरी चालतं, कारण तो मग मोकळा होतो. तर आता इथे मी दूध गरम करायला ठेवलंय, तर 1 वाटी आता मी दूध वापरणार आहे त्यामध्ये. आता घालूया हे दूध, याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये घालूया ही वेलची पूड आणि आता सगळं मिक्स करून घेऊया. मस्त खमंग सुगंध सुटलाय आणि भारी झाली आहे kheer. तुम्हाला किती घट्ट हवी आहे तेवढी ठेवायची, पातळ हवी असेल तर अजून थोडं दूध टाकायचं त्यामध्ये, म्हणजे तेवढी पातळ होऊन जाईल. तर ही आता माझी बरोबर आहे, हवी तेवढी बरोबर झालेली आहे. दूध घालून एक कड काढून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा. तर याला आता एक कड आलेला आहे, हे बघा. तर मी गॅस बंद करते आणि थोडी kheer थंड झाल्यानंतर 1 चिमूटभर त्यामध्ये मीठ टाकायचं.
गरम असताना टाकायचं नाही, कारण आपण त्यामध्ये दूध घातलेलं आहे, तर मीठ घातल्यामुळे दूध फाटू शकतं. म्हणून मी आता हे थोडी गार झाल्यावर त्यामध्ये मीठ घालून मिक्स करून घेणार आहे. तर आपली ही kheer तयार झाली आहे. चवीला घालूया थोडंसं मीठ. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे त्याची थोडी चव चांगली लागते. चांगलं मिक्स करूया. तर आमच्याकडे नैवेद्याला रोज गोड वरण लागतं, तर ते कसं बनवायचं ते तुम्हाला सांगते मी. इथे मी 2 वाट्या, ह्या छोट्या वाट्या आहेत, 2 वाट्या तूर डाळ आणि 1 वाटी मूग डाळ, अशा या 2 डाळींचं मी वरण बनवणार आहे. तुम्ही नुसत्या तुरीचंही वरण बनवू शकता, पण मी थोडी मुगाची डाळ घालते कारण त्यामुळे वरण चांगलं घट्टसर असं होतं. तर हे वरण बनवण्यासाठी यामध्ये मी आता काहीच घालणार नाहीये, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर असलं काही घालणार नाहीये, नुसतं वरण बनवायचं आहे. पण अजून मी यामध्ये 2 पदार्थ घालणार आहे, ते तुम्हाला नंतर सांगते. तर आता हे डाळ मी नुसती उकडून घेणार आहे पहिली, नंतर आपण बघूया पुढे का त्यामध्ये काय घालायचं ते. कुकर थंड होईपर्यंत मी तुम्हाला सांगितलं 2 पदार्थ घालणार आहे त्या वरणामध्ये. तर हे आहे ओलं खोबरं आणि त्यामध्ये अजून घालूया अगदी अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा हळद. आता हे थोडं मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर आता एकदम बारीक वाटायचं नाहीये, थोडंसं जाडसर फिरवून घ्यायचं आहे, एवढं जाडसर वाटायचं. तर ही बघा डाळ मी कुकरला चांगली उकडून घेतलेली आहे. आता ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याला मी फोडणी देणार नाहीये, तर अशीच ही उकळत ठेवणार. तर हे खोबरं त्यामध्ये घालून घेऊया. या भांड्यामध्ये पाणी घालूया थोडं आणि हे खोबरं आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि याला उकळी काढून घ्यायची. तर आता गॅस पेटवून घेते आणि याला चांगली आता हे उकळी काढून घ्यायची अगदी. आता हे झालंय खोबरं आणि घालून, आता त्यामध्ये मीठ घालणार आहे. चवीला मीठ घालून घ्यायचं. मी डाळ उकडताना मीठ घालत नाही, कारण मीठ घातलं ना तर कधी कधी डाळ उकडत नाही, म्हणून मी नंतर मीठ घालते. तर आता हे चवीपुरतं मीठ घालूया आणि याला आता चांगली उकळी काढून घ्यायची. खोबरं आणि जिरं घातलंय ते चांगलं शिजलं पाहिजे. तर अशा प्रकारचं वरण आमच्याकडे रोज बनवलं जातं, म्हणजे गणपती असेपर्यंत. तर हे बघा चांगली उकळी आली आणि आपलं वरण तयार झालं आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया. तर आता ही kheer डिशमध्ये काढून घेऊया. आणि आता हे वरण हे बघा मूग डाळ आणि तूर डाळ वापरल्यामुळे थोडं त्याला जाडपणा येतो.
आता घालूया त्यावर तूप, म्हणजे अजून जरा चांगलं लागतं. तर बघा, अशी आमच्याकडे गणपतीच्या दुसऱ्या दिवशी गणपतीसाठी बनवला जाणारा हा नैवेद्याचा पदार्थ आहे. आणि हे कोडं वरण, त्याबरोबर मी शिमला मिरचीची भाजी बनवली आहे. हे आमचं नैवेद्याचं ताट तयार झालं आहे. तर तुम्ही अशा प्रकारची kheer बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.